श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींना समर्पित असतो, म्हणून आपण मार्गशीर्षचे व्रत वैकल्य करत असतो. त्याच्याच बरोबर भगवान विष्णूंची आपण सेवा करतो. मग ते विष्णू सहस्रनाम असो किंवा व्यंकटेश स्तोत्र असो किंवा मग श्रीसूक्त असो, जे जमतं ते सेवा आपण करतो. तसेच या महिन्यात ज्यांना कोणाला आर्थिक प्रॉब्लेम असेल, आर्थिक अडचणी असतील, पैशांसंबंधित काही समस्या असतील तर त्यासाठी अतिशय प्रभावी सेवा ते म्हणजे सत्यनारायण. आपण प्रत्येक महिन्यात पौर्णिमेला सत्यनारायण करतो, पण श्रावण महिना आणि मार्गशीर्ष महिना ह्या महिन्यांचं पावित्र्य खूप आहे. ह्या महिन्यात बघा, आपण जेव्हा सत्यनारायण करतो ती सेवा भगवान विष्णूंची एक सगळ्यात प्रभावी सेवा आहे आणि मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. मग आपण जसं श्रावण महिन्यात सत्यनारायण केले होते तसेच मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा आपल्याला पाच, सात किंवा मग अकरा, एकवीस सत्यनारायण करू शकतात. आता हे कसे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, ही सेवा केल्यामुळे बऱ्याच लोकांना अनुभव सुद्धा आलेले आहे, त्यांच्या आर्थिक समस्या दूर झालेल्या आहे. तर बघा, अशी जर तुम्हालाही काही पैशांसंबंधित आर्थिक अडचण असेल तर तुम्ही ही सेवा करायला चुकू नका. तुम्ही पाच करा, सात करा, अकरा करा किंवा मग एकवीस करा, पण मनापासून ही सेवा करा, नक्कीच तुमची समस्या सुटेल. आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करताना पहिल्याच दिवशी तुम्हाला या सेवेचा संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यायचा आहे हे सर्वांना माहिती आहे. मनातल्या मनात तुमची जे काही इच्छा असेल ते बोलून मी एवढे पाच, सात, अकरा, एकवीस जेवढे तुम्हाला सत्यनारायण करायचे असतील ते बोलायचं आहे आणि तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. आता यातमध्ये मासिक पाळी किंवा सुतक किंवा विटाळ आले तर ते दिवस तुम्हाला स्किप करून पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला अकरा किंवा एकवीस जेवढे तुम्हाला जमतील, पाच जमत, सात जमत किंवा मग अकरा किंवा एकवीस जेवढे तुम्हाला सत्यनारायण करायचे असतील तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसे जमतील तसे तुम्हाला करायचं आहे. आता यामध्ये नियम काय आहे तर नियम एकच आहे की मांसाहार वर्ज्य करावा. तसेच आपण जेव्हा पौर्णिमेला सत्यनारायण करतो तर तो आपण प्रदोष काळात करतो, पण जेव्हा आपण पाच, सात, अकरा, एकवीस सत्यनारायण करतो तर तेव्हा आपण दिवसभरात कधीही सत्यनारायण करू शकतो. फक्त वेळ मात्र एकच ठेवायची आहे. जसं की तुम्ही सकाळी पूजा करणार तर पूर्ण सकाळीच करायची आहे, किंवा मग तुम्ही एका दिवसाला संध्याकाळी केली तर मग संध्याकाळीच करायची आहे, किंवा दुपारी केली तर दुपारीच करा.
तर अशा प्रकारे तुम्हाला एकच वेळ तुम्हाला जमेल तसं तुम्हाला सकाळी सेवा करून घ्यायची आहे किंवा मग संध्याकाळी करायची आहे. तर मांडणी कशी करायची, तर आपण दर महिन्याला जशी मांडणी करतो तशीच आपल्याला मांडणी करायची आहे. पण जे आपण दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करतो, दुसऱ्या दिवशी पूजा उचलतो, तर यात म्हणजे जेव्हा आपण पाच, सात, अकरा, एकवीस सत्यनारायण करणार तेव्हा मांडणी अशीच ठेवायची आहे. तुम्ही संकल्प किती सत्यनारायणचा घेतलेला आहे तेवढे दिवस पूर्ण तशीच तुम्हाला ती मांडणी ठेवायची आहे. फक्त पानं बदलवायची आहे. दोन तीन दिवसानंतर ते पानं तुम्हाला नागवेलीची बदलवायची आहे आणि फुलं जे आहे ते तुम्हाला रोज नवीन घ्यायचे आहे आणि बाकीची मांडणी जी आहे ते आपल्याला उचलायची नाही आहे. तसेच रोज शिराचा प्रसाद सुद्धा तुम्हाला नवीन करायचा आहे. खडी साखर सुद्धा तुम्हाला बदलवायची आहे. आपण प्रत्येक महिन्याला सत्यनारायण करतो त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. जसे आपण गणपतींची, वरुण देवतांची, कुलदेवीची पंचोपचार पूजा करतो, श्रीकृष्णांची पूजा करतो, तशीच पूर्ण पूजा रोज तुम्हाला करायची आहे. श्रीकृष्णांच्या मूर्तीवर पुरुष सूक्ताने अभिषेक करायचा आहे. ज्यांना अभिषेक करणं शक्य होणार नाही त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीला रोज जशी आपण देवांना आंघोळ घालतो तशी आंघोळ घालून परत तिथेच ठेवायचं आहे. तसेच शिराचा प्रसाद एकदम कमी आपल्याला करायचा आहे, कारण रोज आपल्याला करायचा असतो. तर हा शिराचा नैवेद्य घरातल्यांनीच खायचा असतो, बाहेरच्यांना द्यायचा नसतो. त्यासाठी तुम्हाला अगदी थोडासा शिराचा नैवेद्य करायचा आहे. त्यानंतर एक ते पाच अध्याय वाचून आरती करायची आहे. जो घरात स्वयंपाक झाला असेल तो नैवेद्य सुद्धा दाखवला तर अतिउत्तम. तर अशा प्रकारे आपल्याला रोज पूजा करायची आहे, अध्याय वाचायचे आहे, आरती करायची आहे. आणि जेव्हा तुमचे अकरा एकवीस जेवढे तुम्ही संकल्प घेतले आहे तेवढे पूर्ण सत्यनारायण झाले की दुसऱ्या दिवशी तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे. विसर्जन मंत्र बोलून तुम्हाला तांदूळ पूर्ण पूजेवर टाकायचे आहे. जशी आपण प्रत्येक महिन्याला उत्तर पूजा करतो तशीच तुम्हाला करायची आहे. आता ज्यांना आर्थिक अडचण असेल त्यांनी मार्गशीर्ष महिन्यात आवर्जून ही विष्णूंची अति उच्च कोटीची सेवा करायला मात्र विसरू नका, जी तुम्हाला करायचीच आहे. माता लक्ष्मी खूप चंचल असते, पण जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी सुद्धा वास करते. यात ही सेवा तुम्हाला खंड न पडता पूर्ण करायची आहे. म्हणजेच काय, तर मध्येच तुम्ही कुठेही गावाला जाऊ नका. जात असाल तर सकाळी सेवा करून जा, सकाळी पूजा करून जा आणि संध्याकाळी घरी या, किंवा मग घरी आल्यावर ते संध्याकाळी पूजा करा. पण मात्र तुम्ही गावाला गेलात, तुम्ही तिथे मुक्कामाला गेलात असं नका करू, कारण आपण संकल्प घेतलेला आहे, सं-, संकल्पयुक्त आपण सेवा करतोय, तर यासाठी तुम्हाला मध्येच खंडन पडू द्यायचं नाही आहे. फक्त मासिक पाळी किंवा विटाळ किंवा सुतक आलं तरच तुम्हाला ते दिवस सोडायचे आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमतील तेवढे तुम्हाला तुमच्या सोयीनुसार सत्यनारायण करायचे आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. आर्थिक संकट असेल, पैशांसंबंधित काही प्रॉब्लेम असेल, कर्जबाजारी असाल तर आवर्जून तुम्हाला ही सेवा करायची आहे. या महिन्यामध्ये आपल्याला भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मीची सेवा करायची असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.